सर्वांना नमस्कार. मी हरिदास माधवराव गौतम बुट्टीबोरी येथून माझी एक हास्य विनोदी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे पार्टीचं सपन. बायको गेली माहेरा बेजा आफत आली. बायको गेली माहेरा बेजा आफत आली, कॉलेजातील मैत्रीण अकस्मात आली. संध्याकाळी सात वाजता वाजला माया फोन. संध्याकाळी सात वाजता वाजला माया फोन. नंबर होता नवीन. म्हटलं बोला कोण? हे म्हणे तू मीरा तूच माया हरी, आली तुया गावी घेऊन चल ना घरी. बाहेर आहे म्हणून म्या दिला तिले टोला. बाहेर आहे म्हणून म्या दिला तिले टोला. आणि आठ वाजता पुन्हा भाऊ फोन तिचा झाला. आता म्हटलं बरं नाही, जावं लागल घ्यायला. आणि जीव होय वर खाली, पाणी घेतलं प्यायला. तिले म्हटलं वहिनी तुही घरी नाही हाय. तिले म्हटलं वहिनी तुही घरी नाही हाय, आणि एकटं तुले इथं राहणे जमल कसं काय? रागात येऊन मले म्हणे कॉलेजात मांग मांग फिरे आणि रानमोक्यावारी कसा मायावर गुरगुरे. आज नातं बदलून म्हणत मले ताई, आज नातं बदलून म्हणत मले ताई, खरं म्हणते पुरुषाची जातच लबाड बाई. एका यातले मायाकडे कसे तरीच पाहे, एका यातले मायाकडे कसे तरीच पाहे, आणि एक गोळी विचारे पाहुणे गेले का हाय. एकदाची मैत्रीण नाही आपल्या घरी गेली आणि दोन दिवसानं बायको माई माहेराहून आली. एकदाची मैत्रीण माई आपल्या घरी गेली, दोन दिवसात बायको माई माहेराहून आली. आया बाया सांगितले ननद आलती तुई, आया बाया सांगितले ननद आलती तुई, ते म्हणे नवऱ्याला माझ्या बहीण असत नाही. मग भाऊ तिनं मला घेतलं असं दमानं, कोण आलती सांगा म्हणे विचारते मी प्रेमानं. मग भाऊ तिनं मला घेतलं असं दमानं, कोण आलती सांगा म्हणे विचारते मी प्रेमानं. म्या म्हटलं भरोसा कर राणी मायावर थोडा, दारात चप्पल तुई आणि माया हाय जोडा. सांग बरं तिसरं काही दिसते का राणी तुले, लोकांचं काय जाते दुसऱ्याचं घर पेटवाले. समजून गेली बायको माई खरी समजूतदार, समजून गेली बायको माई खरी समजूतदार. म्हणे राजा माया मले तुयात हाय आधार. स्वयंपाक कर म्हणलं तिले जेवू दोघं आपण, स्वयंपाक कर म्हणलं तिले जेवू दोघं आपण. असं होतं भाऊ माय पायतीचं सपन, असं होतं भाऊ माय.